माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
तुझ्या मुलीनं माझ्याविरुद्ध पोलिसांमध्ये दाखल केलेली तक्रार मागे घे अशी दमदाटी करीत अत्याचार केल्याची तक्रार महिलेने फौजदार चावडी पोलिसात दिली आहे. नवीन पुणा नाका परिसरात रात्री साडेनऊच्या सुमारास ही घटना घडल्याचे पीडितेने म्हटले आहे. या प्रकरणी किशोर प्रताप गायकवाड, मिलिंदनगर, बुधवारपेठ, solapur याच्याविरुद्ध अत्याचाराचा गुन्हा नोंदवला गेला आहे. या फिर्यादीमध्ये म्हटले आहे की फिर्यादी ही मंगळवारी रात्री साडेनऊच्या सुमारास नवीन पुणा नाका येथे कामानिमित्त गेलेली होती. यावेळी नमूद आरोपी तिथे आला. त्याने फिर्यादीला लाडीगुडी लावून तुझ्या मुलीने माझ्याविरुद्ध पोलीस ठाण्यात तक्रार दिली आहे, ती मागे घे अशी दमदाटी करत टोल नाक्याच्या मोकळ्या जागेत नेऊन तिच्यावर अत्याचार केल्याचे फिर्यादीत म्हटले असून या प्रकरणी त्या तरुणावर गुन्हा दाखल करण्यात आला असून या घटनेचा अधिक तपास महिला फौजदार जेऊघाले करीत आहेत.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.